Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Solapur आत या ठिकाणी अपघात, दोन युवकांचा जागीच मृत्यू.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
वेगाने कार चालवताना चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला कार धडकल्यामुळे दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोघे जण जखमी झाले आहेत. ही घटना अकलूज शहरातील महर्षी चौक ते गिरझणी चौकादरम्यान घडली. शुभम बाळू चव्हाण वय तेवीस, यश नवनाथ शिंदे वय वीस, दोघे राहणार वेळापूर, राहुल बापूसाहेब कोळेकर वय चोवीस, राहणार उघडेवाडी व समाधान बुवा सरतापे वय तेवीस, राहणार खुडोस तालुका माळशिरस हे चौघे मित्र बुधवारी मध्यरात्री चारचाकी गाडीतून महर्षी चौकातून जयसिंह चौकाकडे वेगाने निघाले होते. यावेळी वेगावर नियंत्रण न ठेवता आल्याने अनियंत्रित झालेली गाडी एम एच पंचेचाळीस एन शून्य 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 आठ ही रस्त्यालगत असणाऱ्या दोन झाडांना धडकली. अपघात इतका भीषण होता की यामध्ये दोघांचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेची नोंद अकलूज पोलीस ठाण्यात झाली आहे. सलग सात दिवसांच्या मुसळधार पावसानंतर Solapur शहरात पावसाने घेतली विश्रांती, मात्र पावसाळी वातावरण कायम. नियमांचे पालन करून बकरी ईद साजरी करा, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचे मुस्लिम बांधवांना आवाहन.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur लोकसभेच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वला शिंदे यांनी पंढरीच्या विठुरायाचं घेतलं दर्शन. वादग्रस्त कारकीर्द ठरलेल्या डॉक्टर संजीव ठाकूर यांची पुन्हा एकदा Solapur च्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डीन म्हणून नियुक्ती. संसदेत बॅकडोअर एंट्री करत बारामतीच्या पराभवानंतरही अखेर सुनेत्रा पवार बनल्या खासदार, राज्यसभेवर झाली बिनविरोध निवड.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. वन बी एच के बंगलो एकवीस लाख फक्त, दोन बी एच के बंगलो पंचवीस लाख फक्त. संपर्क योगेश हवले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
नीट परीक्षेत ग्रेस मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांना सर्वोच्च झटका, विद्यार्थ्यांना तेवीस जूनला द्यावी लागणार पुन्हा परीक्षा.
सांगलीत पन्नास रुपयांच्या बनावट नोटांचा सुळसुळाट, शंभराची एक नोट विकली जाते सत्तर रुपयांना. चाळीस लाखांच्या करन्सीसह पोलिसांनी आरोपीला पकडले. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना Marathi माणसाचे नाही तर मोदींच्या विरोधकांचे मतदान मिळाले, राज ठाकरे यांची प्रतिक्रिया. मनोरमा साहित्य मंडळाचे राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार जाहीर. रविवार सोळा जून रोजी निर्मलकुमार फडकुले सभागृहात होणार पुरस्काराचे वितरण. महाविकास आघाडीतील पक्ष विधानसभेसाठी स्वबळाचा विचार करणार. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी काँग्रेस, शिवसेनेकडून उमेदवारांची चाचपणी.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आमचे आई वडील, त्यांनी टीका केलेली नाही, आर एस एसने खडे बोल सुनावल्यानंतर चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य. अमेरिकेच्या फ्लोरिडामध्ये पूरसदृश्य परिस्थिती, अनेक वाहनं पाण्याखाली. टी ट्वेंटी विश्वचषकाची समीकरणं बदलण्याची शक्यता. हनुमान चालिसा पठण प्रकरण, माजी खासदार नवनीत राणा सुनावणीस पुन्हा गैरहजर, पती रवी राणा मात्र उपस्थित. कृषी खाते झोप काढते का? दोनशे सहासष्ट रुपयांची खताची गोणी आठशे रुपयांना, छत्रपती संभाजीराजेंचा राज्य सरकारला सवाल. अग्निवीर योजनेवर सर्जिकल स्ट्राईक होणार की बदल केला जाणार? एनडीए सरकार पहिल्या बैठकीत तातडीने फैसला करणार.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मोदी शहांनी अहंकाराच्या सर्व मर्यादा तोडल्या आहेत, आर एस एस आता बोलून काय उपयोग, संजय राऊतांची प्रतिक्रिया. चोवीस जून पासून संसदेचे अधिवेशन सुरू होणार आणि पहिले तीन दिवस नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी पार पडणार. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणातील आरोपी मुलाची बालसुधारगृहातून सुटका नाहीच, मुक्कामात पंचवीस जूनपर्यंत वाढ.
शंभूराजे देसाईंची शिष्टाई फळाला, मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित, अंतरवालीत जल्लोष, सरकारला एक महिन्याचा अल्टिमेटम.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.